करू प्रथम. तयांची क्रिया स्मरण होय सकळ विधींचे अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे नमस्कार आता. आशितगिरी समंशात कंजलम सिंधुपात्रे सुरतरुवर शाखा लेखणी पत्र मोरवी लिखती यदि गृहीत्वा शरदा सर्वकारं तदपि तव गुणानां पारं न याति. नमस्ते शारदे देवी सरस्वती मती प्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव. ओम रक्तां रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्य मदगं गदा डूबी चमाला दंडकमंडलधर कट्यंकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य बालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां सेवे लागी सेवक. आलिया संसारा उठा वेग करा शरणाचा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे तेथे मनुष्याचे काय आहे. आता मंत्र थोडा आवाज वाढव. प्रस्तुत कीर्तन रूपी सभेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदी महाराष्ट्र भूषण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा महत्वाचा उत्कृष्ट उपदेशपद या प्रकरणातील 5 चरणाचा अभंग कीर्तन सेवेसाठी निवडला. विठ्ठल विठ्ठल.
या अभंगाला, या कीर्तनाला, या सेवेला सुरुवात प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे, अति महत्वाचं आहे. कशा निमित्त हा कार्यक्रम आहे सर्वांना ज्ञात आहे, माहिती आहे, कल्पना आहे, तरी पण सांगणं हे सांगणाराचं किंवा वक्त्याचं आद्य कर्तव्य ठरत असते या न्यायानं. काय करतोय? आज कैलासवासी वसंतराव पोपटराव धोंगडे यांच्या प्रथम स्मृती दिनाच्या निमित्तानं, प्रथम वर्षश्राद्धाच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी जमलो. नातेवाईक परिवार, मित्र, आप्तेष्ट संबंध आणि सर्व नातेगोते परिवार. पाठीमागे शोभा वसंतराव धोंगडे, मोहिनी वसंतराव धोंगडे, निश्चय वसंतराव धोंगडे, बाळासाहेब पोपटराव धोंगडे, बाळा शांताराम पोपटराव धोंगडे, विमल कोंडाजी जाचक, त्याच्यानंतर अजून कोण राहिलं? योगेश धोंगडे, महेश धोंगडे, आदित्य धोंगडे, अक्षदा धोंगडे, नामदेव धोंगडे, संपतराव धोंगडे, आप्पा बाळोदे आणि सगळा धोंगडे परिवार. अजून कोण राहिलं का? हा सगळा धोंगडे परिवार आहे का नाही? या सर्व सगळ्या परिवाराला अनाथ करून इहलोकीची यात्रा संपून परलोकी ते निघून गेले. आज एक वर्ष पूर्ण होते आणि त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं स्मृती दिनाला उजाळा देण्यासाठी, त्यांच्या आठवणी जागृत करण्यासाठी घडवून आलेला आणि घडवून आणलेला.